और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अरे बाबा, प्रेमाने धक्का मारा. हो खासदार साहेब. चौधरी साहेब, थोडं मागे ना बाबा. अरे बाबा, ए धक्का मार, ए राजा, धक्का मारू नको ना. ए बाबा, थोडं मागे.
अंबरनाथमध्ये शिवसेना शिंदे गटाने मनसेला मोठं खिंडार पाडलंय. मनसेच्या जिल्हा संघटक, शहराध्यक्ष आणि शहर संघटकांनी मनसेला रामराम करत थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती होण्यापूर्वीच एकनाथ शिंदेंनी मनसेला मोठा धोबीपछाड दिल्याची चर्चा रंगली आहे. मनसेचे जिल्हा संघटक आणि माजी नगरसेवक संदीप लकडे, शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक कुणाल भोईर, शहर संघटक आणि माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी आज रक्षाबंधनाच्या दिवशी शिवबंधन हाती बांधत शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत मनसेच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही मनसेला रामराम करत शिंदे गटात प्रवेश केला. आगामी पालिका निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असलेले हे तिन्ही माजी नगरसेवक शिवसेनेत गेल्यामुळे मनसेला धक्का बसलाय. याबाबत मनसेनं अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये.
आज शिवसेनेवरती आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून आज अंबरनाथमधील मनसेचे कुणाल भोईर जे असतील, माजी नगरसेविका अपर्णा भोईर मॅडम असेल, त्याचबरोबर स्वप्नील बागुल आहे, संदीप रगडे आहेत आणि त्यांचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं धन्यवाद देखील व्यक्त करतो की ही सगळी मंडळी जी आहे ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारे गेले अनेक वर्ष कामं करतायत. लोकहिताची कामं त्यांच्या माध्यमाने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये वॉर्डमध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये नसताना देखील ही सगळी मंडळी करतायत. आज ज्या प्रकारे अंबरनाथमध्ये विविध विकास कामं चालू आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवून आज या सगळ्या मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला वाटतं भविष्यकाळामध्ये सगळे मिळून अंबरनाथमध्ये अजून ज्या ज्या गोष्टी लागतील, त्यांच्या वॉर्डमध्ये जो जो विकास कामं लागतील त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के करून घेण्यामध्ये आम्ही सगळे लोक यशस्वी होऊ.
यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी अंबरनाथ शहर शाखेत एकत्र येत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या तिघांच्या जाण्यामुळे पक्षाला काही फरक पडत नसून तीन गेले तर तीनशे घेऊ अशी प्रतिक्रिया मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी दिली आहे. तर जे गेले ते ठेकेदार होते, ते वॉर्डाचे नव्हते, तर स्वतःच्या विकासासाठी गेल्याची टीका विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांनी केली आहे.
काय धक्का वगैरे काय नाही. हे जे गेलेत ना हे ठेकेदार होते, हा हे ठेकेदार गेलेले आहेत आणि आता राहिले ते सर्व शिल्लेदार आहेत. हा यांचे ठेके चालत नसल्यामुळे ठेके चालवायला गेले असतील. बाकी मनसेला का धक्का बिक्का नाही. हे जे त्यांच्यासोबत जे होतो ना आम्ही आम्ही इथंच आहोत सगळे. हा हे फक्त ठेकेदार गेलेत, स्वतःची बिलं वगैरे काय काढायची असतील म्हणून. प्रत्येक वेळी होत असतं. हे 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 जे गेले ते स्वतःच्या फायद्यासाठी गेलेले, शहराच्या विकासासाठी गेलेले नाही आहेत, स्वतःच्या वार्डाच्या विकासासाठी गेलेले नाहीत. हे गेले ते स्वतःच्या विकासासाठी गेलेले आहेत.
नाही, जे गेले ते गेले, त्या त्यांच्या गेल्याने आम्हाला काही फरक पडत नाही आहे. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यांना पक्षाने भरभरून दिलं, ज्यांना मोठं केलं, ज्यांना नाव दिलं, ज्यांचं नाव पक्षामुळे होतं, ज्यांच्यावर राजसाहेबांनी प्रेम केलं, राजू पाटलांनी प्रेम केलं, अविनाश जाधव साहेबांनी प्रेम केलं, ज्यांना भरभरून प्रेम केल्यानंतर सुद्धा पक्षाची गद्दारी करावी वाटते, अशा लोकांबद्दल आम्हाला काही वाटत नाही. आणि जे गेले ते गेले, त्यांनी आम्हाला काही फरक पडत नाही. ते व्यापारी होते, त्यांचा व्यापार वाढवण्यासाठी, व्यापारासाठी ते तिकडे गेलेले आहेत. ते कुठे वार्डाच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी गेलेले नाही आहेत. त्यामुळे ते गेले आणि काही मोठा मनसेमध्ये धक्का बिक्का किंवा फरक काही फरक नाही. गेले ते गेले, गेले ते, त्यांनी आम्हाला काहीही फरक नाही आहे. का कशासाठी नाराज पाहिजे हो? पूर्ण शहर त्यांच्या हातामध्ये होतं, शहर ते चालवत होते, विविध कमिट्यांमध्ये ते होते, पूर्ण त्यांना अधिकार दिले होते. अजून काय पाहिजे होतं? याच्या पलीकडे काय करणार आहेत? आता का राजसाहेबांची खुर्ची द्यायची?
सर्व दिल्यानंतर जर सुद्धा तुम्हाला काहीतरी वेगळं करावं असं वाटत असेल तर हे त्यांचं दुर्दैव आहे, पक्षाचं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीर आहेत, तीन गेले तीनशे यायला तयार आहेत. आजही आमच्या पक्ष आमच्या मागे जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना फोन आले की आम्ही आता पक्षप्रवेश करायला तयार आहे. आज उद्यापासून पक्षप्रवेश चालू होतील.
जे गेले ते मनसेचे नव्हते आणि पक्षाचे नव्हते. जर पक्षाचे एकनिष्ठ असते तर गेलेच नसते. दोन हजार दहाच्या पूर्वीच्या इलेक्शनच्या आधी संदीप लकडे किंवा हे असो, हे तिन्ही जे नगरसेवक गेलेले आहेत हे झेंडे लावण्याचं काम करत होते. मनसे या पक्षाने त्यांना एवढी मोठी क- कामगिरी दिली, त्यांना पक्षाचं तिकीट दिलं. संदीप लकडे हा पाच वर्ष सभापतीपद मिळवलं, पाच वर्ष त्यांनी पैसे कमवले, पक्षाच्या जीवावर सगळ्यांनी कमवलं, तिघी जणांनी कमवलं. आणि आज ज्यावेळेस त्यांची परिस्थिती चांगली झाली तेव्हा पक्षाने ते पक्षाला सोडून गेले. ते येण येत्या काळात आम्ही नाही तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल. ज्यावेळेस ते इलेक्शनला पुढे उभे राहतील ना, त्यावेळेस जे पक्षाचे नाही होऊ शकले त्या जनतेचं काय होऊ शकणार? पब्लिक असा विचार करणार आणि लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील.
दोन हजार दहा सालापूर्वी हे सर्वजण झेंडे लावायचे, त्यांना पक्षाने मोठं केलं, मात्र आज हे पक्षाशी गद्दारी करून गेल्याची टीका माजी नगरसेवक दत्ता केंगरे यांनी केली आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.